नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकाली पाच हजार नऊशे चौतीस क्विंटल किमान दर आहे आठशे दर आहे बत्तीसशे सर्वसाधारण दर आहे अठराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवकालेली नऊशे सदतीस क्विंटल किमान दर आहे सातशे कमाल दर आहे एकवीसशे सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर आवकालेली एकवीस हजार पाचशे तेहतीस क्विंटल किमान दार आहे शंभर दर आहे बत्तीसशे सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव आवक आहे नऊ हजार दोनशे बावीस क्विंटल किमान दर आहे सातशे कमाल दर आहे चार